Shree swami samartha. म्हणजे आपणास माहिती आहे की येत्या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांत हा तीन दिवसाचा सण असतो. त्याच पद्धतीने भोगी पहिल्या दिवशी साजरी होत असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. आता मकर संक्रांत हा सौभाग्यवतींचा जसा आवडीचा सण आहे, महत्वाचा सण आहे, त्याच पद्धतीने या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्या घरातले जे काही लहान मुलं आहेत त्यांचं बोरन्हान सुद्धा जास्त महत्वाचं असतं. जसं नव्या नवरीचं मकर संक्रांत खूप मोठ्या उत्साहाने केली जाते, त्याच पद्धतीने घरातल्या लहान मुलांचं बोरन्हान सुद्धा खूप मोठ्या उत्साहात होत असतं. आता हे बोरन्हान आपण कधी करायला पाहिजे, सोबत किती वयापर्यंत लहान मुलांचं आपण बोरन्हान करायला पाहिजे, बोरन्हान करण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे, सोबतच बोरन्हान आपण कशा योग्य पद्धतीने करायला पाहिजे घरामध्ये, जेणेकरून आपल्या लहान मुलांना त्रास सुद्धा होणार नाही आणि योग्य पद्धत काय आहे बोरन्हानची, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझे YouTube channel Sheetal Swami Samarth channel visit करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. Shree swami samartha.